नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एकनाथ शिंदेने शिवसेना पक्षात बंडखोरी केली, काही आमदार घेऊन ते बाहेर पडले, त्यांच्याकडे आमदारांचं बहुमत झालं आणि त्याच्या आधारावरती निवडणूक आयोगाने त्यांना शिवसेना पक्ष दिला. पण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले सुरुवातीचे सोळा आमदार अपात्र करावे अशी मागणी ठाकरे गटाने केली आणि त्यासंबंधीचाच निर्णय आता येणार आहे, कारण दहा जानेवारी ही सर्वोच्च न्यायालयाची शेवटची मुदत आहे. आणि याच्यामध्ये बहुतांशपणे असं दिसत आहे की एकनाथ शिंदे यांचा गट अपात्र होऊ शकतो, पण राज्यामध्ये शिंदेंचं सरकार आहे, मदतीला भाजप आहे आणि विधानसभा अध्यक्ष हे भाजपचे नेते आहेत, त्यामुळे ते शिंदेंच्या विरोधामध्ये निर्णय देतील असं वाटत नाही. परंतु त्यांनी काही निर्णय दिला तरी सर्वोच्च न्यायालय मात्र निर्णय नंतर बदलू शकतं, हे त्यांना आता बऱ्यापैकी माहीत आहे. आणि सर्वोच्च न्यायालय शिंदेंना अपात्र करू शकतं आणि मग याच्यातून वाचायचं कसं, तर एक जालीम उपाय त्यांनी शोधल्याचं दिसत आहे. कालच विधानसभा अध्यक्ष एकनाथ शिंदेंना जाऊन भेटले आणि त्यातून अशी माहिती समोर येत आहे, जगावेगळा निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये ते आहेत. तर मित्रांनो, माहितीनुसार एकनाथ शिंदे आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळीच राजीनामा देऊ शकतात आणि राजीनामा देऊन हे सरकार कोसळू शकतं, राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू शकते आणि राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू झाल्यामुळे आमदार अपात्रतेचा प्रश्नच उरत नाही आणि मग लोकसभेच्या निवडणुकीबरोबरच विधानसभेच्या निवडणुका होऊ शकतात. निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे उद्धव ठाकरे गट मशालीच्या चिन्हावर तर शिंदे गट हा धनुष्यबाणाच्या चिन्हावर निवडणूक लढू शकतो आणि मग निवडणुकीमध्येच ठरेल खरी शिवसेना कोणाची आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, जर निवडणूक झाली तर मतदार कोणाच्या बाजूने मतदान करेल? तुमचं मत कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.